नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मागील वर्षामध्ये जे चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता, तसेच त्यामध्ये एक हजार एकोणतीस तालुके वाढवण्यात आले होते. तर अशा दुष्काळग्रस्त तालुक्यांचा जो अनुदान आहे तो आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसंच जो दुष्काळ निधी आहे तो जमा होण्यासाठी तुमची ई के वाय सी झालेली पाहिजे. जर ई के वाय सी नसेल तर तुम्हाला सदरचा लाभ मिळणार नाही आहे. तर ई के वाय सी झाले की नाही हे कसं पाहायचं, तर या संदर्भात माहिती आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम दुष्काळग्रस्त निधी जो मिळणार आहे तर त्या दुष्काळग्रस्त तालुक्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव असलं पाहिजे आणि त्यानंतर तुमची ई के वाय सी केलेली असावी. जर ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. तर ई के वाय सीसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या ई सेवा केंद्रात जायचं आहे आणि जातेवेळी तुमचा व्ही के नंबर, जो विशिष्ट शेतकरी I D आहे तो नंबर घेऊन तुम्हाला जायचा आहे. तसंच व्ही के नंबर तुम्हाला तुमच्या कृषी अधिकारी यांच्याकडे देखील मिळू शकतो. तहसीलदार किंवा तलाठी यांच्याकडे तुमचा सदरचा व्ही के नंबर, विशिष्ट शेतकरी I D असतो तो तुम्हाला घेऊन जायचा आहे. तर सदरच्या ई सेवा केंद्रामध्ये गेल्यानंतर तुमची ई के वाय सी झालेली आहे की नाही ते तुम्हाला ऑनलाईनरित्या चेक करू देतील आणि त्यानंतरच जर ई के वाय सी झाली त्यानंतरच आधार संलग्न बँक खात्यामध्ये तुम्हाला तुमचा अनुदान प्राप्त होईल. ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड देखील सोबत घेऊन जायचं आहे. तसेच तुमचा आधार कार्ड रजिस्टर असणारा मोबाईल देखील घेऊन जायचा आहे, कारण का ओ टी पी बेस्ड ही ई के वाय सी केली जाते. ई के वाय सी करून झाल्यानंतर लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला स्वतःला ई के वाय सी करता येणार नाही आहे. तसंच E K Y C C S C केंद्र किंवा ई सेवा केंद्रामध्ये जाऊनच तुम्हाला करायची आहे. तर लक्षात घ्या, ई सेवा केंद्रात जावे व ई के वाय सी स्टेटस तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या, ज्यांची ई के वाय सी पूर्ण असेल अशांना सदरच्या योजनेचा लाभ मिळेल. त्यामुळे लवकरात लवकर जे लाभार्थी आहेत त्यांनी ई सेवा केंद्रामध्ये जाऊन ई के वाय सी करायची आहे, सोबत व्ही के नंबर देखील घेऊन जायचा आहे. तर लक्षात घ्या, सदरची ई के वाय सी कशी करतात तर या संदर्भातला व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध केला जाईल. तर शेतकऱ्यांना ई के वाय सी करता येत नाही आहे, तुम्हाला त्यासाठी जवळच्या ई सेवा केंद्रामध्ये किंवा C S C log in I D ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडेच तुम्हाला जावं लागेल. तर लक्षात घ्या, ई के वाय सी महत्त्वाची आहे, त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.